नमस्कार मंडळी, मी राजू फडतरे शोध संस्कृतीचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. सातारा जिल्हा भौगोलिक परिस्थितीनं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण जिल्हा आहे. सातारा जिल्ह्याला निसर्गाचं फार मोठं वरदान लाभलेलं आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा, वैशिष्ट्यपूर्ण पर्वतरांगा ह्या सातारा जिल्ह्यातच आढळतात. साताऱ्याचा पश्चिम भाग हा मिनी काश्मीर म्हणून ओळखला जातो, परंतु पूर्व बाजू साताऱ्याची काही कमी नाही. आपण आज अशाच एका ठिकाणी आलेलो आहोत. सातारपासून रहिमतपूर हे 25 किलोमीटर अंतरावरती आहे आणि रहिमतपूरपासून केवळ 8 ते 9 किलोमीटर अंतरावरती आंभेरी गाव आहे. आंभेरी गावामध्ये देवदरीमध्ये प्रसिद्ध असं जागरूक कार्तिक स्वामीचं मंदिर आहे. हा मंदिर परिसर आपण बघत असाल आणि हे निसर्गानं मुक्त हस्तानं केलेली उधळण सुद्धा आपण बघत असाल. ते समोरचं जे शिखर दिसतंय, ते समोरचं शिखर हे कार्तिक स्वामी महाराज यांचं आहे आणि या ठिकाणाला ते भौगोलिकदृष्ट्या दरीमध्ये असल्यामुळं त्याला देवदरी असं नाव पडलं जातं. आणि आपण याच मंदिराच्या डाव्या बाजूला समोरचा जो डोंगर पाहत असाल, याला रामाचा डोंगर असं म्हटलं जातं. याच डोंगरावरती दंडकारण्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांनी काही दिवसांसाठी वास्तव्य केलेलं होतं, म्हणून याला रामाचा डोंगर म्हटलं जातं. थोडक्यात काय, आपण येणाऱ्या आगामी व्हिडिओमध्ये या कार्तिक स्वामी महाराजांचा इथं वास्तव्य कसं घडलं, कार्तिक स्वामी महाराज या ठिकाणी कसे अवतरित झाले हे पाहणार आहोत. धन्यवाद.